महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेब सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना त्यातून धिरोदात्तपणे महाराष्ट्राला सुखरूप आणि अलवार बाहेर काढणं वेगळं कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये या महाराष्ट्राला ज्यांनी सुखरूप जपलं ते महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे रेल्वे स्टेशनपासून जेट्टीपर्यंत रस्त्यापासून पाण्यापर्यंत नाट्यगृहापासून क्रीडा संकुलापर्यंत पोरांपासून थोरांपर्यंत या सगळ्या घटकांच्या विकासासाठी ज्यांनी आपल्याला वाहून घेतलं ते ठाण्याचे खासदार सन्मान्य राजांजी साहेब शिवसेना नेते विनायकजी राऊत सन्मान्य प्रियंका चतुर्वेदीजी मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजांजी विचारे यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व खरं तर गेल्या सत्तर वर्षात लोकसभा निवडणुकीचा प्रचार इतक्या बोगस पद्धतीनं कधीच झाला नव्हता देशाचे पंतप्रधान विचारतात सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं देशाचे गृहमंत्री विचारतात शरद पवारांनी काय केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री विचारतात था, अडीच वर्षात उद्धवजी ठाकरेंनी काय केलं तर यांनी काय केलं हे विचारण्यापेक्षा गेली दहा वर्ष आपण सत्तेत आहात गेल्या दहा वर्षात आपण काय केलं हे आपण पहिल्यांदा जनतेला सांगितलं पाहिजे पण दुर्दैवानं गेल्या दहा वर्षात आपण काय केलं हे न सांगता नको त्या विषयाकडे आज प्रचार भरकटवला जातो आहे ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल चारशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या गेल्या दहा महिन्यामध्ये दोन हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या पण या शेतकऱ्यांच्या पत्नीच्या बाळावरचं पुसलं गेलेलं कुंकू आणि तुटलेल्या मंगळसूत्रावर मात्र हे कुणी बोलायला तयार नाहीत मणिपूरमध्ये स्त्रियांची विवस्त्र धिंड काढली पण बेटी बचाव म्हणणारे या मणिपूरवर खरतर पायाभूतांनी मूलभूत समस्या ज्या सर्वसामान्य माणसाला भेडसावत आहेत त्याच्यावर भाजपवाले कुणी बोलायला तयार नाहीत ही सगळ्यात मोठी या प्रचाराची अडचण आहे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे उद्धवजी ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते कोरोनाची महामारी आली इतर राज्यातून गंगेतून प्रेत वाहत असताना महाराष्ट्रात मात्र कमीत कमी जीवितहानी झाली परवा सांगलीचा एक सुरक्षा कर्मचारी मला म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे कारण महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरे सारखं नेतृत्व मिळालं उद्धवजी ठाकरे जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसते तर कोरोना काळामध्ये महाराष्ट्रात माणसं रस्त्यावर मरून पडलेली तुम्हाला दिसली असती उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही आणि गेल्या दीड वर्षामध्ये तब्बल सोळा प्रकल्प महाराष्ट्रात गुजरातला पळवले गेले ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते पण महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही ही गोष्टही आपण प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे खरं तर पूर्वी शोध लागला दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नी अग्नी निर्माण होतो अग्नीचा शोध लागला पण आता यांना नवीन शोध लागलाय जातीवर जात घासली धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात मग आग पेटते आणि त्या आगीवर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते पण आता सर्वसामान्य माणसाला या सगळ्याची जाणीव झालेली आहे खर तर परवा एका चौकामध्ये एक तरुण मोठमोठ्यानं ओरडत होता हे सरकार बिनकामाचं आहे हे सरकार काय उपयोगाचं नाही या सरकारनं महागाई वाढवली या सरकारनं बेरोजगारी वाढवते वाढवली बघता बघता त्याच्या लोक गोळा झाली पोलिसांचाही लक्ष गेलं आणि तो सरकारच्या विरोधात बोलतो हे बघितल्यावर पोलिसांनी त्या तरुणांना पकडून पोलीस स्टेशन लांडलं पोलीस स्टेशन आणल्यावर त्या तरुणानं पोलिसांना विचारलं मला इथं का पकडून आणलंय तसे ते इन्स्पेक्टर म्हणाले तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला इथं आणलंय तसा तो तरुण म्हटला अहो मी आपल्या सरकारच्या नाही मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो तसा तो इन्स्पेक्टर म्हटला तू काय आम्हाला वेडा समजतो का आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार आहे ते आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार उपयोगाचं नाही ते आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली ते आम्हाला माहित नाही का, का कुठल्या सरकारनं बेरोजगारी वाढवली ते अ आमच्या शेजारच्या काकू परवा आल्या म्हणाल्या पूर्वी माझे पाय खूप दुखायचे उठता बसताना मला प्रचंड त्रास व्हायचा माझ्या गुडघ्यातून भयान वेदना निघायच्या नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं मग मी त्या योजनेतून गॅस सिलेंडर घरी आणलं आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते अहो चारशे पन्नास रुपयाचं चा सिलेंडर यांनी अकराशे पन्नास रुपये नेलं जनता जगण्यासाठी महाग झाली ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं नांदेडला नांदेडच्या मतदारसंघाच्या मधल्या केंद्रावर एक तरुण मतदान करायला गेल्या आणि मतदान करायला गेल्यानंतर सोबत आणलेल्या कुराडीनं त्यांनी ईव्हीएमचं मशीनच फोडून टाकलं पोलिसांनी त्याला पकडलं इतका उद्वेग आणि संताप तरुणांच्या पोलिसांनी विचारला असं का केलंस आणि तो तरुण म्हणाला मी यम ए झालोय मला अद्याप नोकरी नाही आणि मला नोकरी नाही याच कारण हे है। सरकार आहे सरकारच्या एवढा रोष आणि द्वेष आज तरुण माणसांच्या मनात आहे आज आपण कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे अठरा ते पंचेचाळीस या हो वयोगटातली तब्बल पासष्ट टक्के तरुण बेरोजगार आहेत यांना नोकऱ्याच नाही जॉबलेस ग्रोथ हा जग देशाच्या अर्थव्यवस्थेतला सगळ्यात मोठा अडथळा असतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आज भारत सगळ्यात तरुण देश आहे भारताचं सरासरी वय अठ्ठावीस वर्ष आहे पण दोन हजार छत्तीस साली हा देश वृद्धत्वाकडे वाटचाल करायला लागले हा देश म्हातारपणाकडे वाटचाल करायला लागेल आज दोन हजार चोवीस आहे आपल्याकडं फक्त बारा वर्ष आहेत या बारा वर्षातच क्रियशक्तीनं कार्यानं हा देश महासत्ता होऊ शकतो पण एक गोष्ट लक्षात ठेवा दोन हजार जर भाजप सत्तेवर आली तर हा देश कधीही महासत्ता होणार नाही हे पहिलं लक्षात असू द्या देशाला महासत्ता बनवायचा आहे तर भाजपाचा पराभव झालाच पाहिजे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट परवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती बी व्ही असं म्हणाल्या की नोटाबंदीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्या मग काळा पैसा गेला कुठं का नोटाबंदी हा काळा पैसा पांढरा करायचा सर्वोत्तम मार्ग होता आज तुम्ही सहाशे कोटी रुपये रोज खर्च करून मोदीजी की गॅरंटीच्या झेराची करता तुम्ही गॅरंटीचा बोलता पण तुमच्या गॅरंटीला वॉरंटी कुठे आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे दोन हजार होता दोन हजार बावीसला ला देश महासत्ता होईल आणि आज दोन हजार चोवीसला ला तुम्ही सांगताय देश दोन हजार सत्तेचाळीसला ला महासत्ता होईल काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती काय झालं त्या गॅरंटीचं प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख जमा करतो म्हणला होता काय झालं त्या गॅरंटीचं दरवर्ष दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणला होता काय झालं त्या गॅरंटीच दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर देणार होता काय झालं त्या गॅरंटीचं शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता काय झालं त्या गॅरंटीचं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं महागाई कमी करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता काय झालं त्या गॅरंटीचं इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता काय झालं त्या गॅरंटीच काय झालं मेक इन इंडियाचं काय झालं स्मार्ट इंडियाचं काय झालं काय झालं स्टार्टअप इंडियाचं काय झालं डिजिटल इंडियाचं काय झालं आत्मनिर्भर भारताचं अहो भारताला आत्मनिर्भर भारता भारता आत्म करायचं राहू द्या आधी तुमचा भाजपा पक्ष तरी आत्मनिर्भर करा एकशे सोळा उमेदवार बाहेरच आहे तुमचे एकशे सोळा तुम्ही शिवसेना फोडली चाळीस गदार गेले सत्तेत आलात आम्हाला वाटलं आता थांबतील नंतर यांनी राष्ट्रवादी फोडली आम्हाला वाटलं आता तरी थांबतील नंतर यांनी काँग्रेसचे आदर्श नेते घेतले म्हटलं आता तरी थांबतील नंतर यांनी मनसेसोबत घेतली आता तरी थांबतील त्यांच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतायत आमच्या पक्षाचे दरवाजे सतत उघडे आहेत अहो भ्रष्टाचारी आत येत आहेत दरवाजे उघडे बलात्कार आत येत आहेत दरवाजे उघडे आहेत अहो किती मोठे होणार तुम्ही कशासाठी नेत्यापेक्षा आणि पक्षापेक्षा देश मोठा असतो हे पहिलं लक्ष आता द्या पण यांचं चाललंय काय कशासाठी सगळं चाललंय वन नेशन वन टॅक्स या पद्धतीनं यांना वन नेशन वन पार्टी बनायचं आहे या देशामध्ये दे दुसरी पार्टी नकोच आहे यांना विरोधी पक्ष म्हणजे द्रोही अस्तित्वातच ठेवायचा नाही ही सगळ्यात मोठी भूमिका आहे यांचं एकच सूत्र जॉईन और जेल एकतर सोबत या नाहीतर तुरुंगाचा ही हुकूमशाहीची सुरुवात आहे लक्षात ठेवा सत्ता आणि मत्ता एवढंच यांचं अंतिम ध्येय झालंय राज्य व्यवस्थेच्या पायाशी सत्य न्याय विश्वास आणि शिव ही जर नैतिक मूल्य असतील तर ती व्यवस्था व्यवस्था राहते पण जर या व्यवस्थेच्या पायाशी ही नैतिक मूल्य नसतील तर ती व्यवस्था न राहता जंगलचा कायदा बनते आणि तिथं नागरिक नव्हे तर गुलाम तयार होतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही गुलामीच्या दिशेनं चाललो आहोत का याचा विचार आता प्रत्येकानं करणं ही सगळ्यात महत्वाची काळाची गरज आहे आज यांच्या जाहिरात ती चालू आहेत पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं अ पंचवीस कोटी लोकांना जर तुम्ही गरिबीच्या बाहेर काढलं असतं तर ऐंशी कोटी लोकांना रेशनचं मोफत धान्य द्यायची वेळ तुमच्यावर आधीच नसती म्हणजे ऐंशी कोटी जनता रेशनच्या धान्यावर जगते ही लाजिरवाणी बाब तुम्ही अभिमानानं मिरवून सांगताय आम्ही ऐंशी कोटी लोकांना रेशनचं धान्य देतो हे तुमचं परिवर्तन हा तुमचा विकास आहे कुठल्या देशाला निघालो आहोत आम्ही कधीतरी शांतपणे विचार केला पाहिजे इकॉनॉमिक ग्रोथमध्ये भारत पाचव्या क्रमांकावर आहे म्हणून सांगता आणि दर डोई उत्पन्नामध्ये भारत एकशे एक्केचाळीसाव्या क्रमांकावर गेलाय हे मात्र तुम्ही लपवून ठेवता ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकोणीस टक्के देशातल्या मुलांना शून्य टक्के अन्न मिळतं शून्य टक्के कुपोषित झालीत मुलांची तुम्ही याच्याकडे लक्ष देत नाही कुठल्या दिशेला निघाला तुम्ही आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाही परवा स्वीडन स्थित संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी आणि त्याच्यामध्ये भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्यांनी लिहिलं इलेक्ट्रॉल ऍटोक्रसी भारतामध्ये निर्वाचित एकाधिकारशाही आहे हे हे, हे त्यांनी सांगितलंय भारत सरकार की गॅरंटी तुम्ही म्हणायला पाहिजे होतं तुम्ही भारत सरकार उल्लेख करत नाही तुम्ही मोदीजी की गॅरंटी म्हणता हा हा एकाधिकारशाहीचा प्रकार आहे हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे खरं तर आज वेळ आली आहे मी जाता जाता फक्त एक गोष्ट आपल्याला सांगतो जंगलचा राजा सिंह त्याला प्रचंड भूक लागलेली म्हणून त्यांनी कोल्ह्याला सांगितलं माझ्यासाठी शिकार घेऊन ये आणि कोला शिकार शोधायला बाहेर पडला त्याला एक भोळ हरिण दिसलं आणि कोला हरणाला म्हणाला की वनराजांनी तुला बोलावणं धडलंय हरिन म्हणला का अरे तुला जंगलचा राजा करायचा आहे ना म्हणून सिंह महाराजांनी तुला बोलवलंय हरिण म्हणला काहीतरी काय सांगतो अरे खरंच तू चल तरी जंगलचे राजे सिंह तुला जंगलाचा राजा करणार आहेत बोळ हरीन कोल्याबरोबर निघालं सिंहाजवळ पोचलं आणि हरिण दिसताक्षणी सिंहांना झडप घातली हरणाचा कान सिंहाच्या तोंडात आला आणि कसं बस चपळ हरीन ते पळावलं कोला मागं धावला हरिण म्हणला तुम्हाला फसवलंय सिंह तर मला खाणारच होता नशीब वाचलो काय सांगतो राजा बनवणार आहे तसा कोला म्हटला अरे तुझ्या लक्षात येत नाही का सिंहाला तुला जंगलचा राजात बनवायचा आहे आणि राजा बनल्यावर राजमुकुट तुझ्या डोक्यावर व्यवस्थित बसावा म्हणून त्यांनी तुझा कान काढला अरे कान असता तर मुकुट कसा बसला असता हरिण म्हणला खरंच म्हणले तर काय तुझा विश्वास नाही चल बोलावलाय सिंहानी हरिण परत भोळ गेलं सिंहाकडं जसं हरिण टप्प्यात दिसलं सिंहाना परत झडप घातली चपळ हरिण पळालं पण त्याची शेपटी सिंहाच्या तोंडात गेलीच शेपटी तुटलेला हरिण पुढं जाऊन धपाप त्यावरून थांबलं कोल्याला म्हणाल तू परत मला फसवलायस तसं कोला रे तुला कळत कसं नाही आता तू जंगलचा राजा होणार तुला जर शेपटी राहिली तर तू सिंहासनावर बसू शकशील का तुला सिंहासनावर व्यवस्थित बसता यावं म्हणून सिंहराजाने तुझी शेपटी काढली लक्षात नाही का तुझ्या चल सिंहानी बोलावलंय पण सिंहानी कोल्याला सांगितलं होतं यावेळी तो त्याला माझ्याकडे जिवंत घेऊन येऊ नकोस दोन वेळा पळून गेलाय आता सरळ त्याला हरणाला तू तिकडंच मार आणि त्याचा फक्त माझ्याकडे घेऊन ये कोल्यानंही हरणाला भुलवलं टप्प्यात नेलं त्या हरणाला मारून टाकलं आणि त्या हरणाचा मेंदू त्या कोल्यानं खाऊन टाकला आणि उरलेलं सगळं मांस घेऊन तो सिंहाकडे गेला सिंहानं हरणाचं मांस बघितलं आणि सिंह म्हणाला अरे पण यात हरणाचा मेंदू कुठं आहे तसा कोला म्हणाला दोन वेळा लचके तुटल्यानंतर सुद्धा जो तिसऱ्या वेळी तुमच्याकडे येतोय त्याला मेंदू असेल का राऊत साहेब दोन हजार चौदा ला आमचा कान गेला गेलाय दोन हजार एकोणीस ला आमची गेली गेली आता दोन हजार चोवीस ला लोकशाहीचा प्राण जाऊ देऊ नका तुमची माझी सगळ्यात महत्वाची जबाबदारी ती आहे नाहीतर उद्याची पिढी आम्हाला विचारेल देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता देश विकला जात होता तुम्ही काय करत होता हुकुमशाही लादली जात होती तुम्ही काय करत होता संविधान बदललं जात होत तुम्ही काय करत होता आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे बळा असं काही घडणार नाही कारण आम्ही राजांची विचारे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो आता आपल्या मजबूत हातात स्वाभिमानाची मशाल घ्या आणि विजयाची तुतारी फुंका चार जूनला ला विजयाचा निनादच गरजला पाहिजे जय महाराष्ट्र